नमस्कार, आपण अत्यंत महत्त्वपूर्ण पिल्लूदर्शक शब्द पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. गाईचे वासरू, म्हशीचे रेडकू, घोड्याचे शिंगरू, कुत्र्याचे पिल्लू, सिंहाचा छावा, वाघाचा बच्चा किंवा बछडा, कोंबडीचे पिल्लू, हरणाचे पाडस किंवा शावक, मेंढीचे कोकरू, हत्तीचे पिल्लू, माणसाचे बाळ किंवा लेकरू, शेळीचे करडू, माकडाचे पिल्लू, मांजराचे पिल्लू, फुलपाखराचे सुरवंट किंवा अळी, कांगारूचे पिल्लू, गरुडाचे पिल्लू, गाढवाचे शिंगरू किंवा टट्टू, सापाचे किरडू, कासवाचे पिल्लू, पक्ष्याचे पिल्लू, बदकाचे पिल्लू, सशाचे पिल्लू, चिमणीचे पिल्लू, अस्वलाचे पिल्लू.